चला, नमस्कार भावांनो, तुमच्या सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलला स्वागत आहे. मी तुमचा लाडका विक्की भालेराव. आज आपला इथला चौथा दिवस आहे. तर अं, भावांनो, आता रोडावरती जो बिझनेस करतोय खरंच अं, खूप मस्त आहे. म्हणजे कसे दोन पैसे शिल्लक पण उरत आहेत आणि इथं कुणाचं देणं नसल्यामुळं मनाला खूप शांती आहे. कारण मी जशी हॉटेल बंद केली तेव्हापासून मनाला थोडंसं बरं वाटतंय की चला बाबा, आपल्याला कोणाचं देणं तर नाही आहे, लाईट बिल नाही आहे, दुकानाचं भाडं नाही आहे, चार गोष्टीचं मेंटेनन्स नाही आहे. त्याच्यामुळे इकडनं हजार रुपये काय होईना, तर हजार रुपयामधून आपले पाचशे रुपये आपलं हे स्वतःचं प्रॉफिट उरतंय. त्याच्या हिशोबानुसार एकदम चांगलं आहे. आणि योगायोग आणि नशिबानं जे होतं ते चांगलंच होतं. त्याच्यामुळं कुठलाही एखादा मोठा प्रसंग जर कधी घडला तर नाराज नाही व्हायचं, कारण पुढे नक्कीच आपल्यासोबत काहीतरी चांगलं घडणार असतं किंवा चांगलं होणार असतं, हे आपल्याला फक्त माहीत नसतं. म्हणून मित्रांनो, असं एखादा कुठलाही प्रसंग जर कधी घडला तर जास्त मनावर नाही घ्यायचं. शक्यतो जितकं होईल तितकं एकदम अशा निग्लेक्ट करायच्या गोष्टी, कारण भविष्यामध्ये आपण कुणाचं चांगलं किंवा आपण कुणाचं वाईट केलंच नाही ना. जसे आहे आपले कर्म आहेत, तर कर्माच्या हिशोबानुसार माझं बाकीचं जे काही आहे ते सगळं कर्माच्या हिशोबानुसार आहे. तुम्हाला त्रास दिला नाही म्हणून आज मला त्रास नाही भावांनो, व्यवस्थित आहे माझं. तर अं, फक्त माझे जे यूट्यूब फॅमिली जे आहेत त्यांचा मला सपोर्ट पाहिजे की जेणेकरून तुमच्या भावाचे पोहे खायला एकदा तुम्ही आवश्यक या. आणि सांगायचं एवढंच आहे भावांनो, कसं शेवटी किती केलं तरी मी तुमचा आहे. म्हणजे आपलं छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये जे आपलं जे आहे, तर अं, आपल्या लोकांना मोठं करणं शिका भावांनो. कारण मी खूप स्ट्रगल करून मी इथपर्यंत आलो. तर मला असं वाटतं की बाबा माझ्यासारखे जे काही आणखी मुलं आहेत किंवा माझे मित्र आहेत, इकडे तिकडे जॉब करण्यापेक्षा आपले स्वतःचे व्यवसाय कसे सेटअप होतील किंवा भविष्यात आपलं स्वतःचं कसं होईल या गोष्टीकडे जास्त फोकस करून आपण आपले स्वतःचे छोटेसे का होईना रोजगार उभे केले पाहिजे. म्हणजे भविष्यात आपल्याला कुठल्या गोष्टीचा त्रास नाही झाला पाहिजे किंवा दोन पैशाची अडचण नाही आली पाहिजे. चला भावांनो, आपण भेटू परत दुसऱ्या व्हिडिओमध्ये.